श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस मे, वार रविवार आणि आज आलेली आहेत वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान गणेशाला प्रथम पूजनीय मानले जाते. मंगलमूर्ती गणेशाच्या पूजेशिवाय कोणतेही शुभकार्य हे पूर्ण होत नाही. दरवर्षी एकदंत संकष्टी चतुर्थी हा उत्सव ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी श्री गणेशाची आराधना करून व्रत पाळण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी गणेशाची पूजा करून व्रत केले तर सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. चतुर्थी तिथीला चंद्रोदयाचे महत्त्व हे खूप आहे. चतुर्थीचं व्रत हे चंद्रदेवाची म्हणजे चंद्राची पूजा करूनच व्रत सोडलं जातं, तरच त्या व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. यासोबतच या चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि यामुळे असं म्हटले जाते की या काळात पूजा केल्याने इच्छित परिणाम व्यक्तीला प्राप्त होण्यास आणि कार्यात यश प्राप्त होण्यास मदत होते. तसेच जे काही कार्य कराल ते यशस्वी होते. त्याचबरोबर जे तुम्ही बाप्पांकडे काही मागता ते देखील तुम्हाला मिळते असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय उपासना ज्या आहेत तर त्या केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अकरा लवंगांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, हट्टीपणा, अडचणी, संकट दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, संकष्टी चतुर्थीचं व्रत करून श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व संकट दूर होतात. श्री गणेशाच्या आशीर्वादाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. जीवनात शुभता वाढते आणि कार्य कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते. म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करून बाप्पांची पूजा करतात आणि काही उपायसुद्धा करत असतात. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला फक्त तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला फक्त काही दिवसातच या उपायाचा तुम्हाला फायदा दिसून येईल. मुलं खूप हट्टीपणा करत असेल, तापटपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, उद्धटपणा करत असेल, मुलांमागे काही सतत अडचणी आणि संकट येत असेल, मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांवरती कोणते तरी सारखे सारखे विघ्न येत असेल किंवा मुलांची कुठल्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल, जसे की अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल, अभ्यास करावासा वाटत नसेल, केलेला अभ्यास हा मुलांच्या लक्षात राहत नसेल, नोकरी करणारे मुलं असेल त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल, नोकरी प्राप्ती करण्यासाठी त्यांना काही अडचणी येत असेल, छोटा मोठा व्यवसाय असेल त्यामध्ये त्यांना काही अडचणी असेल, तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय हा तुम्हाला घरातच करायचा आहे, कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही. आज तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना अकरा पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे, दुर्वा जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंगा लागणार आहेत. या लवंगा अखंड असायला हवा, ज्याला फुलं असतात अशा अखंड अकरा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर दिवा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. मुलं मोठी असेल तर मुलांकडनं हा उपाय तुम्ही स्वतः करून घ्या. मुलं छोटी असेल, बाहेर बाहेरगावी असेल तर आई, वडील, आजी, आजोबा आपल्या मुलांसाठी, नातवांसाठी हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं, एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. बसल्यानंतरनं बघा, मोठी मुलं असेल तर मुलांकडनं हा उपाय तुम्ही करूनच घ्या, स्वतः मुलांकडनं करून घ्या. परंतु मुलं छोटी असेल तर मग तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकता, काहीही हरकत नाही. किंवा मुलं बाहेर गावी असेल तरीही तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकता. अकरा लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला एका आसनावरती बसून तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदाच तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताची मूठ बंद करून ज्यामध्ये लवंगा ठेवल्या आहेत तर ती तुम्हाला मूठ बंद करायची आहेत आणि गणपती बाप्पांकडे साकडं घालायचं आहे. तुमच्या मुलांची जी पण अडचण असेल ती दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांची जी पण इच्छा आहे ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तशी तुम्हाला बाप्पांकडे इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर या अकरा लवंगांमधला एक लवंग तुम्हाला मुलांना खायला द्यायचा आहे. यानंतर ना उरलेले दहा लवंग हे तुम्हाला एका डब्यात भरून तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहे.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा एक वेळा ganpatiathrvshirsh म्हणायचं आणि पुन्हा एकदा त्यातला एक लवंग काढून हा तुमच्या मुलांना खायला द्यायचा. असं तुम्हाला अकरा दिवस अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि अकरा लवंग हे मुलांना खाऊ घालायचे आहेत. फक्त पहिल्याच दिवशी तुम्हाला त्या अकरा लवंगांवरती अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणून ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहेत आणि नंतरच्या दिवशी तुम्हाला एक एकदाच अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला अकरा दिवस मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अकराव्या दिवसाच्या अगोदरच तुम्हाला याचा अनुभवसुद्धा येईल. आता तुमच्या घरात जर दोन मुलं असेल तर मग कसं करायचं? जर दोन मुलं असेल तर अकरा अकरा अशा बावीस लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि त्या बावीस लवंगांवरतीच अकरा वेळा अथर्वशीर्षमचं तुम्हाला पठण करायचे आहेत, सेवा करायची आहेत आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून पहा. याचा शंभर टक्के तुमच्या मुलांना फरक पडणार म्हणजे पडणार. इतका प्रभावी हा उपाय मानला जातो. हा उपाय आपल्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे, स्वामींच्या केंद्रामध्ये, आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्की जर खरोखर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर नक्की करून पहा. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी ही असतेच आणि त्यासाठी ते भरपूर प्रयत्नही करत असतात. परंतु या प्रयत्नांसोबत छोटे मोठे उपाय जर केले तर त्याचा आपल्या मुलांना जास्त फायदा होत असतो. आणि गणपती बाप्पा तर हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत, इच्छापूर्ती करणारे देवता मानले जाते, संकट विघ्न हरण करणारे देवता मानले जाते. म्हणून हा उपाय आपल्याला मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.